आम्ही आता मान्य जिल्हाधिकारी महोदयाने मी सूचना केलेल्या आहेत खरं म्हणजे आता दोन दिवसातच बैठक घ्यायची कल्पना होती यामध्ये जे आता मोठ्या प्रमाणात जो आक्रोश आहे लोकांमध्ये निरापराध लोकांची त्या ठिकाणी जो जात आहेत आणि दुर्दैवाने आपल्या जिल्ह्याचं जे वन विभाग आहे हे सुस्तावलेलं आहे म्हणजे त्यांना काही त्याचं घेणं दिसत नाही मला मी अधिकाऱ्याशिवाय बोलतो आम्ही पिंजरा लावला फक्त याच्या पलीकडे ते पिंजराच्या बाहेर जायलाच तयार नाही अशी दुर्दैवाची बाब आहे म्हणून आता मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या की आपण स्वतःचा प्रशासनाने पुढाकार घेऊन जे मेजर जे मुख्य जे भाग आहेत त्यामध्ये संचार दिसतोय आपल्याला मोठ्या पण वावर दिसतोय तिथं नाईट व्हिजन तुमचे जे सीसीटीव्ही त्याचा त्याचं इन्स्टॉलेशन करा नाईट विजन गॉगल्स त्याच्यामुळे रात्रीतून आपल्या लोकांना पाहता येईल तेव्हा कर्मचाऱ्यांना बिचार काही दोष नाही वरिष्ठ अधिकारी सुस्तवलेले आहेत कर्मचाऱ्यांना त्यामुळे शेवटी जंगलात जायचं रात्री तर त्याला नाईट विजन गॉगल्स पाहिजे नंतर रात्रीच्या काळात जे ड्रोन चालू शकतात ते ड्रोनवर आपण तो रिअल टाइम त्याचा जो पिक्चर आहे त्या बिबट्याचा जो त्याचा वावर आहे तो आपण शोधू शकतो असे वेगवेगळे जे आधुनिक साधन लागतात जो काही निधी लागेल तो जिल्हा नियोजन मंडळातून त्याच्या सूचना दिलेल्या आहेत मला वाटतं तर ते मी जरी तातडीनं पाऊल उचलली तरी बऱ्यापैकी आपल्याला हा जो सध्याचे जे भीतीचं वातावरण आहे ते आपलं कमी करता येईल बिबट्यानं पकडण्यामध्ये मदत होईल